Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
दि इचलकरंजी बार असोसिएशनच्या क्रिकेट स्पर्धेचे भव्य उद्घाटन संपन्न. दि इचलकरंजी बार असोसिएशनच्या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन आज शनिवार 11 जानेवारी 2025 रोजी जिल्हा न्यायाधीश 1 मान्य श्री मंदार नेर्लेकर, जिल्हा न्यायाधीश 2 मान्य श्री एम. ए. भोसले, सहदिवानी न्यायाधीश वरिष्ठ स्तर मान्य श्री एच. ए. वाणी, सहदिवानी न्यायाधीश कनिष्ठ स्तर मान्य श्री डी. जी. पटवे, तिसरे सहदिवानी न्यायाधीश कनिष्ठ स्तर मान्य श्री एस. डी. वानखेडे व चौथे सहदिवानी न्यायाधीश कनिष्ठ स्तर मान्य श्री एस. एस. पेडणेकर, न्यायाधीश श्री डी. एस. हातरोटे, न्यायाधीश श्री ए. बिरेडकर, न्यायाधीश श्री शुभम लटुरिया यांच्या हस्ते व माजी अध्यक्ष व वर्तमान सदस्य श्री विवेक घाटगे, बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र व गोवा, कोल्हापूर जिल्हा बार असोसिएशन अध्यक्ष श्री सर्जेराव खोत, सेक्रेटरी निशिकांत पाटोळे व दि इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष राजगोपाल रामानंद तोष्णीवाल यांच्या प्रमुख उपस्थित संपन्न झाला. यावेळी इचलकरंजी बार असोसिएशनचे सेंट्रल कमिटी सदस्य ॲडव्होकेट धीरज पारेख, ॲडव्होकेट अमित सिंग, ॲडव्होकेट पंकज मुळे, ॲडव्होकेट सुरजित नय्यर, ॲडव्होकेट सारंग जोशी, दि इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट आर. आर. तोष्णीवाल, उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजाराम सुतार, सेक्रेटरी ॲडव्होकेट अभिजित माने, जॉईंट सेक्रेटरी ॲडव्होकेट आदित्य मुदगल, खजिनदार ॲडव्होकेट विजय शिंगारे, ॲडव्होकेट महेश कांबळे, ॲडव्होकेट राहुल काटकर, ॲडव्होकेट शैलेंद्र राजपूत, ॲडव्होकेट दीपा हनबर व बार असोसिएशनचे सर्व मान्यवर सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट बाबासाहेब सूर्यवंशी, ॲडव्होकेट अशोक तांबे, ॲडव्होकेट दिग्विजय पाटील, ॲडव्होकेट भरत जोशी यांनी केले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.